हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? भावा बहिणीनं दोन दिवस झालं काही व्हिडिओ नाही तर माझं सहसा व्हिडिओ बनवत नाही मी. बनवला तर एखादा गाण्याचा व्हिडिओ बनवत असते आणि शक्यतो तुम्हाला मी आवीच्या व्हिडिओमध्ये दिसत असते, आवी व्हिडिओ बनवतो. तर भावा बहिणींनो गेलतो बाजारला, तर बाजार घेऊन आलो आहे. तुमचं दाजी मी आवी गेलो होतो. आवी गेला होता आज कामाला. तसं तर ते आज नाही, कालपासून कामाला जातोय, पण काल दुसरीकडे गेली होती, आज दुसरीकडे. कारण की इथं आमच्या घरातलंच जाबळ्यात यायला लागलं ते घरातलं म्हणजे माझ्या नातीतूनच आमच्या इथल्या म्हणजे माझ्या जाऊबाईंचं काम चालू आहे की तिथं मग आवी कामाला लागला, त्यांना पण गड्यांची गरज होती, तर इथं कामाला लागला. काम करते भाऊ बहिणीनं भरपूर असं कष्टाचं काम आहे थोडं आता आपल्या डोळ्यासमोर मा कारण की माझ्या घरातलं सगळं दिसतं. तर लय कष्टाचं काम आहे बरं का, थोडं कष्टाचं काम नाही. हिरबळ तुम्हाला सांगते सकाळचं नऊ वाजल्यापासून ती सहा साडेसहा वाजेपर्यंत सिमेंट कालवायचं, परत तुम्हाला सांगते इटा द्यायच्या, हे द्यायचं. आणि काल तर तुम्हाला सांगते वड बोलून नेलं आणि अख्खे टेलर ते म्हणत नाही ते दगडं उचलायला लावली. तसलं खांगार दगडं नसतं ते दगडं उचलायला लागले त्याला, त्याची तब्येत बघून त्याला दगडं उचलायला लागले. तर आता तब्येत शरीराची तब्येत कदाचित भाऊ बहीण त्याला थायरॉइड पण असू शकतो. त्या थायरॉइडची एक मला टेस्ट करायची त्याची, कारण की मी माझ्यावरून अनुभव सांगते, मला बी थायरॉइड आहे. तर माझी बी तब्येत खा प्या काहीही करा उतरतच नाही, म्हणजे खाल्लं नाही खाल्लं तर तब्येतच उतरत नाही माझी, असं त्याचं बी शरीर आहे. तर त्याचं पण तुम्हाला सांगते मी दाखवणार आहे दवाखान्यामध्ये. तर त्याची तब्येत बघून तुम्हाला सांगते त्याला दगडं उचलायला लावले. वाईट वाटतं भरपूर, मला वाईट वाटतं, वाईट वाटत नाही असं नाही भाऊ बहिणीनं, पण कष्टही केलं पाहिजे. पण आता सुखवशी कष्ट पण केलं पाहिजे, पण त्यासाठी आपलं डोकं चालणं हे लय महत्त्वाचं आहे. तर आता तुम्हाला सांगते आवीला मी म्हणलं होतं लागतो का म्हणजे असं दुकानामध्ये कामाला हे की, तर ते म्हणतो की अगं आका मला काही समजणार नाही, कारण मी कारण की काम नाही केलं, कारण की आवीनं पहिल्यापासून असं कामच नाही केलेलं कुठं दुकानामध्ये किंवा ह्याच्यामध्ये. आता किराणाच्या दुकानामध्ये जर लावायचं म्हणलं भाऊ बहिणी तर तिथं बी गव्हाची पोती म्हणा कशाची पोती म्हणा ती खाली करावी लागते ती. आणि त्यात विषय काय आहे तुम्हाला खरं ते सांगते मी, आवीची तब्येत ही असल्यामुळं जरा मला आहे ना भीती पण वाटते हो. बरोबर आहे, माझं काय चुकलं तर तुम्ही मला बोला. असं वजी ही वजी ही उचलावी लागते ती, काय करायचं. तर गेली होती मी आता सामान आणायला, तिथंच आता मला एक दादा भेटलं बरं का. तर ती कुठं असते तर अलिबाग, अलिबाग कुठं आलं हे मला माहीत नाही बरं का, अलिबागला ती राहते तर. पण इथं जिथं मी आता बाजार आणायला गेली नाही, माझ्या घरापासून तुम्हाला सांगते मला दुसऱ्या गावात बाजार आणायला जावं लागतं. तिथली ह्या यात्रा म्हणजे किती साधारणपणे तीन चार किलोमीटरचं अंतर आहे.
तर तिथं भैरवनाथाची यात्रा आहे, तर त्या यात्रेसाठी ती दादा आलेले आहेत आणि त्यांच्या मिसेस पण आल्या होत्या, म्हणजे त्यांची ताया म्हणजे त्यांची बायको पण आलेली आहे त्या. तर ती आपलं व्हिडिओ बघतात. आता ती मला भेटलं म्हणजे त्यांनी मला बघितलं, बघितल्यानंतर ना ती मला म्हणलं की तुम्ही इथंच राहता का? म्हणलं हा मी इथंच राहते. मग ते मला म्हणलं की तुम्हाला मी म्हणजे व्हिडिओमध्ये बघितले आम्ही तुम्हाला. म्हणलं हो का? म्हणलं हा असतात माझे व्हिडिओ. मग त्यांनी आईविषयी जरा विषय काढला, आईविषयी मला बोलत होतं भाऊ बहिणींनो. तर आता कसं आहे, आईचं दुखणं, आई गेलेली हे सगळं बघितलेलं आहे. भरपूर असं तुम्हाला सांगते त्यांना हळहळ वाटली ह्या गोष्टीची, त्यावरती मला ते बोललं पण. पण आता काय बोलणार ना भाऊ बहिणींनो, ते म्हणतात ना काय प्रश्नांची माझ्याकडे उत्तरं होती, काय प्रश्नांची माझ्याकडे उत्तर नव्हती, त्यामुळे जास्त मी काय नाही बोलू शकले त्यांना. म्हणलं की हा, तर त्यांची मिसेस म्हणजे त्यांची मंडळी आहेत ना, ती माझा व्हिडिओ बघतात, तर त्यांच्या मंडळीनं त्यांना दाखवलेलं होतं आपला व्हिडिओ. तर ते म्हणलं की आमची मंडळी पण आहे ते आपण येऊ म्हणलं तुम्हाला भेटायला. तर म्हणलं ठीक आहे चालतं, म्हणलं काय हरकत नाही. तर असं गेलं. तर कसं आहे भाऊ बहिणीनं, ज्यांनी बघितलंय जी बघतंय ते भरपूर असं हळहळ करतंय आईसाठी. आई काय माझी नव्हती जायासारखी बरं का, जायासारखी नव्हती, पण आता गेली शेवटी नशिबाचा भोग. ते म्हणतात ना परमेश्वराच्या हातात काय गोष्टी असते त्या, त्यानुसारच झाल्या म्हणायच्या सगळ्या गोष्टी. खरं आहे का नाही? आता त्यात भरपूर असं आपल्या मनाला काही वाटतं आणि ह्याच्यावरती तुम्हाला सांगते भरपूर काय मला बोलावंसं पण वाटतं, पण मी असं वाटतं की जितकं नाही बोलाल ना इतकं चांगलं आहे आपल्यासाठी. आता कसं का होईना तुम्हाला सांगते, आपल्याला तर जीवनात पुढं जावं लागणार आहे आणि आपल्याबरोबर आता फक्त आपलाच आपण विचार करू शकत नाही, आपल्याबरोबर आपला एक भाऊ पण आहे भोळा बाबडा तुम्हाला सांगते, त्याला पण कसं का होईना आपल्याला सांभाळून घ्यायचं आहे, त्याला बी ह्याच्यातून बाहेर काढायचं आहे. तर ह्याच्यातून बाहेर काढावं तर आपल्याला लागणारच आहे भाऊ बहिणीनं. आता ती पुरेपूर, कारण की मी आता गाण्याचा ह्याचा व्हिडिओ टाकल्यानंतर भरपूर माझ्या भाऊ बहिणींना त्यांना वाईट वाटतं भरपूर. आणि खरंच भाऊ बहिणी मी पहिल्यापासून तर तुम्हाला म्हणत आलेले आहे, माझ्या आईचा पण हे शब्द होता, माझी आई सुद्धा सारखी म्हणायची की माझा भोळा बाबडा आहे, भोळा बाबडा आहे असं ते म्हणायची. तर भावा बहिणीनं खरंच आवी म्हणजे कसं असतं माहिती आहे, ही तडकी फड परत असं नाही का आपण काय काय लोक असते ती म्हणजे असं ते नाही का एक प्रकारे समोरच्याच्या मनात समोरच्याच्या व्यक्तीसाठी आपण आपल्या मनात वाईट ठेवायच्या काय गोष्टी आणि त्याला वाईट दृष्टिकोनातून बोलायचं बघायचं, ही ही आवीला नाही जमत. तुमच्या माहितीसाठी मी खरं सांगते, त्याचं जी काय असं नाही तडकी फड असतं आणि ती बोलतो फड दिसतं, त्याला राग लवकर येतो बघा, राग त्याला येतो म्हणजे ती एवढा ही नाही, ते बोलतो ते बोलून जातो. पण तो कसा आहे ना तुम्हाला सांगते माहिती ना, माणूस ज्यावेळेस राहतो ना माणसापाशी त्यावेळेसच ते माणूस कळतो की ते कसं आहे ते. खरं आहे का खोटं आहे भाऊ बहिणीला, बरोबर आहे का नाही? त्यामुळं मला जास्तीत जास्त मग तुम्हाला सांगते माझ्या आईचा बी स्वभाव मला माहिती होता. तसंच तुम्हाला सांगते मला आवे आणि तसं तर असतं ते काही लोक तर मला म्हणायचे, यूट्यूबवरती सुद्धा म्हणायचे की तू सारखी माहेरलाच असते, तुला माहेरलाच सारखं जावं लागतं. हां, कारण की माझं कसं आहे माहिती आहे का, एखाद्या माणसाला जर तुम्हाला सांगते आपल्या आधाराची कुठेतरी गरज आहे आणि आपल्या आधारासाठी ती त्याची वड आहे की आपण त्याची मदत करावी किंवा त्याला जावं, आपल्याच्यानं काही गोष्टी होता होईल एवढं तर मी नक्कीच करायचा प्रयत्न करत असते. आणि ती तर तुम्हाला सांगते किती केलं तर आपली जन्मदाता माऊली होती, गेली ती माऊली आता तुम्हाला सांगते आपल्याला सोडून. ती बघायचं म्हणलं तर बघायचं म्हणलं तर दिसल, पण बोलायचं म्हणलं तर ती बोलू शकत नाही. कालच्या लाईव्हवरती मला कुठले ताई आहे का दादा आहे, शक्यतो ती लेडीजच आहे, पण ती मला म्हणते की तू जर खरं तुझ्या आईवर प्रेम करत असेल ना तर आईच्या मागं आहे ना तू सुद्धा मर जा म्हणते मला आईच्या माघारी. तर आता त्या ताईला काय बोलावं मी सांगा तुम्ही भाऊ बहिणींनो, सांगा तुम्ही मला काय बोलू मी तिला. जायचा बी विषय काय नाही भाऊ बहिणी, आज ना उद्या तर सगळ्याला जायचं आहे. मी बी माझं बी मरण कशात आहे कशात नाही मी पण नाही बघितलेलं. पण शेवटी कसं केलं ना ते म्हणतात ना जवा यायचं जवा वरनं येईल ना तेव्हा जावं लागलं. नाही तर तुम्हाला सांगते असं काहीतरी खाऊन मरणं किंवा काय करणं हे तर खालीच मला तरपडावं लागेल. आणि ह्याला त्याला लागल्यावर विनाकारण मला शिव्या देतील लोक, बरोबर आहे का नाही? आणि ते भरपूर काय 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 बोलते बरं का, तिचं सुद्धा मी परफड उत्तर देऊ शकते, नाही असं नाही, बोलायला मला पण येतं, पण मला जिथं गरज आहे ना बोलायची मी तिथंच बोलते. मला जिथं वाटत नाही की नाही काय गरज, कारण की भुकणारे तर भुकतच राहणार आहे, ते भुकल्याशिवाय पोट नाही भरत, बरोबर आहे का? मग ती भुकायचं सोडणार आहेत का आपण किती जर हे केलं तरी हाडहाड म्हणलं तर ते भुकणारच आहेत ना, त्यामुळे त्यांना भुकू द्यायचं. आणि आपल्याला आता जे जीवनात पुढं जायचं ना हे जीवनात पुढं जायचं. तर भावा बहिणींनो ती मला म्हणते की तूच लय मायाची आहे का, तर हो मी आहे मायाची, माझ्या आईची, खरंच माझ्या आईची मला लय माया यायची, भरपूर मला माया यायची. पण विषय एवढा झाला की ह्या वेळेस आहे ना मी सुद्धा काय करू शकले नाही. ह्या गोष्टीचा मला पश्चाताप पण होतो, पछतावा पण होतो, का बरं असं असं का झालं असेल, एवढ्या प्रयत्नांती पण तुम्हाला सांगते ह्या सगळ्या गोष्टी जी नको व्हायला होत्या ह्याच गोष्टी झाल्या. मग काय यांना तुम्हाला सांगते भरपूर असं दुःख झालेलं आहे ह्या सगळ्या गोष्टींचं.
काही लोक जी बोलणार आहे ती म्हणजे ती म्हणतात ना, काही लोकांना दुःख झालं तर काही लोकांना आनंद झाला, अशातलेच काही गोष्टी आहेत. तसंच ती जी बिचारी मला कोणी बोलणार आहे ना, तिचा ती आनंद व्यक्त करते मला बोलून. पण असू दे, आज वेळ आमच्यावरती आहे तर ती वेळ तुझ्यावरती पण नक्कीच येणार एक ना एक दिवस. पण मी तर अपेक्षा करते किंवा देवाला प्रार्थना करते की जे आमच्यावरती वेळ आणली नाही कधीच कुणावरती नाही यावी. कारण की ह्यातून बाहेर पडणं किंवा बाहेर निघणं किंवा आईबापाशिवाय जीवन जगणं लय मुश्किल असतं आणि लय कठीण असतं. कारण की आईबापाचा हात आहे ना, कसं का असं आपली आई असू द्या, बाप असू द्या, कशी पण असू द्या, मी तुम्हाला सांगते त्यांचा हात डोक्यावरती असणं आहे ना हे लय महत्त्वाचं असतं. आणि त्याच गोष्टी समजणं तितकंच गरजेचं असतं. त्या गोष्टी मला समजतात, आपण काय हरवलं आणि आपण काय नाही हरवलं, आपलं होतं काय आणि आपलं झालं काय, बरोबर आहे का नाही? ह्या गोष्टीचा मला भरपूर असं होतं. आणि त्यात म्हणतात ना, आपलं मन जर मोकळं करायला गेलं, मन मो मोकळं जर करावं असं वाटलं, करायचं म्हणलं तर त्यात कोणी चांगलं म्हणतं, कोणी वाईट म्हणतं, कोणी म्हणतात नाटक करते, कोणी म्हणतात खरं करते. पण जास्तीत जास्त आहे ना तुम्ही मला नाही नाटक म्हणा, मला जितकं वाईट बोलायचं तितकं तुम्ही वाईट बोलू शकता भाऊ बहिणीने. पण माझ्या आधाराबरोबर आहे ना तुमच्यासुद्धा आधाराची खरंच गरज आलेली आहे, तर तो आधार तुम्ही द्या. आता कसं झालं ते किती केलं तर बिना आई बापाचं लेकरू झाले ना बायको, तर त्याच्या बायकोविषयी पण मला भरपूर असं ताईदादांचं जे त्यांचा विचार आहे ते हे माझ्यासमोर त्यांनी मांडलं नाही तर की योगिता असं कर, योगिता तसं कर, योगिता हे कर, योगिता ती कर. तर त्यावरती सुद्धा नक्कीच मी बोलणार आहे आणि मला बोलायचं आहे त्या विषयावरती पण तुम्हाला, कारण की काही गोष्टी बोलल्याशिवाय तर तुम्हाला कळणार नाही त्या, बरोबर आहे का नाही? तर बोलणं पण मला तितकंच गरजेचं आहे. तर चला आताच बाजार घेऊन आलोय आम्ही. बाजार हे आणला, तांदूळ हे आणला, ठीक आहे. आहेत गडे माणसे खाणारे भाऊ बहिणी आपली. हो बरं. साबण हे नव्हतं, साबण हे आणलं तो साबण आणलं तो, हळदीची पुडी आणली. शॅम्पू आणली. माझं डोकं लय दुखतं, डोक्यासाठी मला काहीतरी सांगा भावा बहिणी. माझं डोकं दुखायला लागलं तर इतकं डोकं दुखतं, इतकं डोकं दुखतं ना अक्षरशः मला काय सुचतच नाही मी काय करावं तर. तसंच होतंय, माझं डोकंच लय दुखतंय. हे आणलेलं आहे घराने, कधी नाश्त्या बिष्ट्याला जरी नाही खाल्लं तरी निरमा तेल आणलंय आपल्या भावा बहिणींना थोडं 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 थोडं.
काय करायचं आता? आजीनं मला पाचशे रुपये दिलं होतं बरं का बाजारासाठी, मी नाही म्हणणार नाही, पण मी त्याच्याकडून घेतलं नाही तर लगेच पैसे, कारण कसं आहे त्याचा गाडीचा हप्ता आलेला आहे दोन तारखेला आणि हप्ता जाणं ही लय महत्त्वाचं आहे. कारण की दंड जर हप्त्याचा बसला तर तुम्हाला सांगते एक वेळेस पाच हजार सातशे रुपये भरले ते आणि दुसऱ्या वेळेस तुम्हाला सांगते तीन हजार नऊशे रुपये भरले. तर तिथे पोरगं काम करून काम करून मरायचं काम काय थोडं नाही, लय गदाळे काम आहे ते. आपाट आप माझ्या डोळ्यासमोर आज मी बघितलं, एवढं कष्ट आहे ना, बिमाप कष्ट आहे भाऊ बहिणी ते. तसं तुम्हाला सांगते तुम्ही आता तुम्हीच भाऊ बहिणी लोक ज्याला गरज आहे त्याला बी सपोर्ट करता आणि ज्याला गरज नाही ना त्याला बी सपोर्ट करता. आणि काही लोकांना खरंच अत्यंत गरज नाही, काही लोकांना खरंच नाही त्याला बी तुम्ही सपोर्ट करता. तर खरं तुमच्या सपोर्टची गरज आहे ना ह्या वेळेस आहे ना आवीला आहे, मी तुम्हाला खोटं सांगत नाही भाऊ बहिणीनं. काम तर करलच करल ती, कामाचं बी चार रुपये होत्याला, पण काम कधी असलं नसलं आहे ना तर त्याला यूट्यूबच्या माध्यमामधून सुद्धा चार रुपयांचा त्याला आधार होईल.
हा बरोबर बरोबर. त्याला काय गरज आहे सध्या द्यायला.
तर नक्कीच तुम्ही सपोर्ट करा भाऊ बहिणीनं. अविनाश मिसाळ या आयडियाला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा, खरंच सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची त्याला गरज आहे.
त्याला आयडिया सपोर्ट करा.
कारण की कसं आहे माहिती आहे का, एखादं जर एखाद्या लेकरा जर तुम्हाला सांगते काय, आणि इथं आहे ना सबसे बडा रुपया आहे, तिथं पैशाला किंमत आहे, माणसाला किंमत नाही. मी तुम्हाला खरं परिस्थिती सांगते, आ आज इथं पैशाला किंमत आहे, माणसाला किंमत नाही. माणसाला किंमत कुणी देत नाही भावा बहिणींना, खरंच नाही देत. कारण की मी आता हे तुम्हाला सांगते, माझ्या आईचं दुखणं एवढं मोठं येऊन गेलं ना, ते तर बिचारी माऊली नाही बरं का ह्या दुखण्यातनं वाचू शकली, गेली ती. पण तुम्हाला सांगते ह्या पैशापायी आणि पैसा इतका महत्त्वाचा आहे, लय महत्त्वाचा आहे. ते म्हणत नाही ती ती म्हण आहे बघा, गरीब पैशासाठी मरतं. त्याच गोष्टी माझ्या डोळ्यासमोर सगळ्या झाल्या भावा बहिणी, डोळ्यासमोर. पण तरी पण तुम्हाला सांगते न इलाज, कारण की ज्या टायमाला न इलाज असू शकतो आपला, नाही काय करू शकत आपण, बरोबर आहे का नाही? आणि होणाऱ्या गोष्टी तर होणारच, त्याला बी आपण अडवू शकत नाही. आज तुम्हाला सांगते मुलबग पैसा पाणी हे जर असतं ना, लय पैसा पाणी प्रॉपर्टी धन संपत, आता तुम्हाला सांगते ज्याला पैसा पाणी असतं ना तर त्यांचं कसल्या बी परिस्थिती तुम्हाला सांगते ते माणूस वाचवते, ती वाचवते की व माणूस. पण तुम्हाला सांगते ज्या माणसाकडे पैसा नसतो ना, जेवढा घालवायच्या पद्धतीनं माणूस घालवतो, पण तुम्हाला सांगते ज्या टायमाला कॅपॅसिटी संपलेली असते ना त्या टायमाला ते माणूससुद्धा आपल्या हाती नाही लागत अहो. खरं सांगते लय डोळ्यासमोर काय काय गोष्टी घडल्या ते काय तुम्हाला सांगू मी नाही सांगू शकत. आणि ते नाही सांगून न सांगून आता त्याचा उपयोग बी काय नाही, काहीच नाही भावा बहिणीला, की फक्त होणारा त्रास हे आपल्यालाच होणार आहे, बरोबर आहे का? तुम्हाला सांगते आज जर आपल्याकडे पैसा पाणी हे भरपूर असता तर आईला तुम्हाला सांगते चांगल्या ते चांगल्या दवाखान्यात घेऊन गेलो असतो, चांगल्या ते चांगल्या दवाखान्यात.
असा विषय झाला असताना जेवढा जेवढा प्रयत्न करू शकत होतो आणि जेवढा प्रयत्न तुम्हाला सांगते मी सुद्धा करू शकत होते ना तेवढं केलं. पण जे नव्हत्या व्हायच्या गोष्टी त्याच झाल्या. आणि हे आहे ना डोक्यातनं खटका निघत नाही माझ्या. एक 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 असं विचार येत माझ्या डोक्यात, लय विचार येतात माझ्या डोक्यात लय. तर सांगायचं कोणाला नाही सांगू शकत मी. शेंगदाणा आणलं तर ही आवडीनं घेतली बिस्किटचा पण आवडीला आवडते. मी त्याला आवडीच आवडी म्हणते, मी त्याला लाडाने आवडी, त्याला पहिल्यापासून आवडीच म्हणते मी. तर आवडीला आवडते म्हणून घेतलं ही आवडीनं. मी आणली बुकनी आपली आणि साबण आणि आपलं खोबरं तेलाची बाटली आणली. झालं तुमचा ह्याच्या पगारी पाणी हे असतोपर्यंत भाऊ बहिणी आज तर तुमचं दाजे घरीच होता, कामाला नव्हतं गेलं, दवाखान्यात गेलं तर राहिला भाऊ काय उद्या जाणार आहे ना कामाला. आता इथं आम्ही कसं आम्ही जवळच कामाला आहे त्यामुळे ते घरी जेवण करायला येतो. पण तुमचं दाजी आता दुसरीकडे कामाला जायचं असेल तर मग त्याला डबा करून मला सकाळचं स्वयंपाक करावं लागेल. आणि आता झोप बी लय लागली भाऊ बहिणींना. माझ्या डोक्यासाठी मला काहीतरी सांगा, माझं डोकं लय दुखतं भाऊ बहिणीला, सुचत नाही मला काय करायचं. हा हे साबण सिली साबण मी आणलं होतं, तर त्यातलं मी आईला तीन का चार साबण दिलं होतं इथनं जाताना. तिला थोडं ते तूप तिला मी खायला आणलेलं ते तूपसुद्धा माझ्या घरात तसंच आहे. तिला साबण, अंगाचा एक साबण दिला होता, सामान दिलं थोडं थोडं डाळी ही तसंच हाय असं हाय असं होतं सगळं घरात, हाय असं हाय असं होतं सगळं. साबण ती बॅगमध्ये बघून तुम्हाला सांगते. वाईट वाटलं आता ते म्हणत नाही ते आठवणीत जगायचंय, आठवणीत राहायचंय, आठवणीतच करायचं. आणि जास्तीत जास्त तुम्हाला सांगते आम्ही समोर तर आपलं दुःख नाही आपण व्यक्त करू शकत, कारण की आपल्यामुळं नको त्याला पण हे नाही का, ती पण त्याच गोष्टी परत अजून डोक्यात घेणार. त्यामुळं आपलं आपल्याच मनात ज्यावेळेस वाईट वाटतं त्या टायमाला करायचं ना शांतच आपले आपणच स्वतःला सावरायचं. आता ह्यातून उठायचं काय करायचं. तर मी आणलं मी गहू वीस किलो आणि आता हे थोडा थोडा बाजार आणला भाऊ बहिणींना मी. हे आणले साबण, करमत नाही मला, काहीच करमत नाही, येड्यावानी होतं मला. आणि येड्यावाने व्हायला लागलं आणि करमलं नाही ना, तुम्हाला सांगते लय डोकं दुखतं माझं, डोकं बिमार दुखतं मला, डोक्याला काही सुचत नाही, मी काय करावं काय नाही. इतकं डोकं माझं गरम होतं ना, इतकं डोकं माझं गरम होतं तुम्हाला सांगते. तिकडं अशा मुंग्या मुंग्याच निघायला चालू होतं माझं. ही एवढा एवढा भाग आहे ना, ही एवढा अर्धा असा डोक्याचा, ही एवढा मोरचा, असं नुसतं मुंग्या अशी ती चमडी आहे ना अशी अशी उडती, अशी फडफड फडफड ह्या साईडनं उडती, इकडच्या साईडनं उडती. लय ताण येतो, लय लोड येतो, असं लय बेकार होतं. तर डोक्यासाठी तर काय करावं? ते सिटी स्कॅन बिटी स्कॅन तर आपण अजिबात करणार नाही. मातीत गेलं तिकडं, जाळ झाला त्याचा, पेट झाला. हाय तवर तुम्हाला सांगते जगेल, हाय तवरच जगेल. ते त्रास आहे ते बी तुम्हाला सांगते असाच काढेल, पण नग ते म्हणतात का नाही माणूस ह्याचा आपल्याला ह्या गोष्टींचा अनुभवच नको. ही C T scan, M R I, ही ती काय ती म्हणतात ना, ज्या टायमाला बुद्धी चालली तर पाहिजे त्या टायमाला बुद्धी चालत नाही, कारण की त्या टायमाला तेव्हा बुद्धी चालूच देत नाही. ज्या टायमाला सगळ्या गोष्टी होऊन जातात ना त्या टायमाला तुम्हाला सांगते एक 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 विचार येतात डोक्यात असं. आणि ते विचार आला की तुम्हाला सांगते डोकं दुखायला चालू होतं. काय करायचं? तर चला असू दे आता. आणलाय आलो आली बाजार घेऊन आली. ते दादा भेटलं होतं त्यांना बोलली, ते दादा म्हणले की आमच्या मिसेसला घेऊन येतो. मी म्हणलं चालतंय दादा, काय अडचण नाही म्हणलं. आणलं का थोडा थोडा बाजार आपल्या शक्ती अनुसार, जरा जसं आपल्याला खाय तर लागणार ह्या भावा बहिणासाठी ती तोंड नाही की उपाशी तर ठेवा येते का आपल्याला? चला मग.